कानी चंपन आनी तो तो चा चा आनी चंपन या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आदतचं मैदान आणि निमित्त तो भैरथ यात्रेच सरपंच असरभाई कलगार यांच्या वाढदिवसानिजित केलेलं भव्य आणि दिव्याचं घुरसाळकरांचं आदतचं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक एक वर गाडी श्री संत बाळा प्रसन्न कुमारी सोना निवृत्ती गाडगे गडसिंधी यांचा आदत किंग विठ्ठल या गाडीचा नव्वा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आपल्या विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला रियांश सागर भोयर टीम डॅडी ग्रुप कंबालपडा बोईरवाडी कंबालपडा सोन भीमरा भुतकर राम सोने आणि सात मित्रांची यांचा टायगर पळाला टायगर आणि विठ्ठल आजच्या भव्य देव मैदानामध्ये नवव्या नंबर साठी पाच गेले तीन वर शिरस्वस्तीकरांनी आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन व धावलेली गाडी कैलासवाजे सुंदर नकरा प्यान्स क्लब क्रिशोई प्रतीक गोड गोडाचीवाडी या गाडीचा आठवा सुंदर अशी गाडी पळाली अक्षरा मंगल गाडीला तुकाराम भाऊ देशमुख माळशिरोस आणि बाबू तांगडे भोर यांचा घरुणा पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानावर आठव्या नंबर साठी पाच गेली गणेश रळवणीकरांनी आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी सातवा क्रमांक पटकवला आज क्रमांक चार वर धावलेली गाडी शंभू माधव पृथ्वीराज पृथ्वीराजादा कुटुंब पुरसुंगी शौर्यदैवत गोवेकर लोणंद या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पृथ्वीराजादा कुठवळ पुरसुंगी पुणे कुमारी शौर्यादेवत गोवेकर लोणंद यांचा पैसा पळाला आणि त्याजे अविनाश दामने तिवणे कर्जत श्राव सुी चुकले आणि डॉक्टर संदीप कुंडळकर लोणंदकरांचा चिमण्या पळाला चिमण्या आणि वैज्ञा आजच्या भव्य माझ्यामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी सहा नंबरचा मान भटकवला तास क्रमांक आठ वर धावली गाडी येडा प्रसन्न कुमारी सानवी प्रदीप शेठ पाटील कॅप्टन मेजर पॅन्स क्लब शेनवडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सानवी प्रदीप पाटील सेनवडी कॅप्टन मेजर पॅन्स क्लब सेनवडी श्रीजू गोल्ड कराड यांचा मेजर पळाला आणि त्याच जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम आणि पप्पू शेट गंगापूर यांचा पक्षा पक्ष आणि मेजर आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केले बहि्याडावर पाडलीकरांनी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर गाडी जय वागदाय प्रसन्न विशाल उमेश्वर भरत भरा प्रसन्न पिसेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली रियाईन आमदार रुद्रीन रिया आमदार आकाश शिंदे आणि भैया ग्रुप साथेवाडीकरांचा बावऱ्या पडला आणि त्याच्या जोडीला आरुषी शेखर भाकरे पिसेवाडी आणि भैरव अभ्यास क्लब पिसेवाडीकरांचा लायटर पळाला लायटर आणि वावर्या आजच्या देवा मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले उमाची ड्रायव्हरने चौथ्या क्रमांकाचा मान भटकावला गुडसाळकरांचं एक आदत एक बैल आणि मैदाना या मैदानातला चा चार नंबरचा मान वटकवला ताज क्रमांक दोन वर दौली गाडी सागरशेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमरेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सागरशेठ क्षीरसागर जातेगाव कमरेश गुंड गुंजवटे फौजी झिरपवाडी याचा सुंदर पळाला आणि त्या जोडीला कदम गिरवी सरपंच समीर भैया नेर याचा रुद्रा पळाला रुद्र आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले चेतन ड्रायवर कारुंडेकरांनी भव्य दिव्य मैदान या मैदानातला तिसरा नंबरचा मान भटकवला क्रमांक सात वा धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सतवा बिरोवा प्रसन्न शौरज श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुंदवडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शौरज श्रीराम पालवे साहेब पुंदवडे सदाशिवनगर यांचा साहेब पळाला आणि त्याच्या जोडीला संतोष माने कनेर कनेरकरांचा अजत किंग रॉकेट पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये तीन नंबर साठी पाच गेली महादेवरावरनी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकर ठरला द्वितीय क्रमांका पटकावला आज क्रमांक नऊ वर राहुल गाडी आय प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाडील कुमारी आर्या मिलिंद पाटील सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली कुमारी आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा पळाला आणि त्याच जोडीला डबल महाराष्ट्र केसरी इंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथदा कंदूरकरांचा राजा पळाला राजा आणि भोंगा आजच्या भव्य देवादांमध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र गेले विठ्ठलवर बुधकरांनी आणि गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं मैदान बैरवडा यात्रेनिमित्त सरपंच असनबाई शिकलगार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान काल ओपनचं मैदानाने आज आदतचं मैदान आणि दोन्ही मैदानातील एक नंबरचा मान पटकावला होता सिरसवडीकरांच्या बारीक ड्राईव्हरनं रवींद्र ड्राईवरनं आणि रायफलनं तोही आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला आदतला घेऊन तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी दादा ठोमरे वाटार किरविंग या गाडीचा एक, गा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे पोची शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला जयसिंग तात्याचा जो घोडसाळे गोरेगाव वांगीकरांचा वादळ पळाला वादळ आणि रायफल काली आणि आज दोन्ही बाजूला एक नंबरचा मानकरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर कर विजे त्या सरोबर गाडी मालकांचा